Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Chandtara युवा फ्रेंड सर्कल सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी शहीदे हिंद हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त गरीब व बेवारस लोकांसाठी चादर वाटप शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय युसुफ आळगी, जुबेर शेख, नाहिद शेख, इक्बाल मुल्ला, इम्तियाज शेख यांच्या उपस्थित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास उपस्थित साहिल शेख, रवि झुकी, माजिद पिरजादे, अस्लम आळगी, कैफ मुल्ला, सरफराज शेख, करीम शेख, रहिमान शेख, कासिम अली शेख, मुजफर मुल्ला, शहरुख मा मकानदार, नईम अत्तार, जुबेर मकानदार, बबलू मुल्ला, खलील शेख, आसिफ शेख, नोमान शेख, उमर शेख यासह सर्व संस्थेचे पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम यूसुफ अड़गी, चांदतारा युवा फ्रेंड सर्कल की तरफ से आज हज़रत शहीद टिपू सुल्तान इनके जन्मदिन के मौके पर चद्दर वाटप कार्यक्रम रखा गया था और मेरे सभी दोस्त अहबाब जो अभी मेरे साथ है वो आए, मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। इतना बोलकर मैं अपनी जगह लेता हूँ। अल्लाह हाफ़िज़।
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.